So hey guys, welcome to my new vlog. आणि आजचा मी ब्लॉग स्टार्ट करत आहे. किती वाजले बघू द्या, पावणे पाच वाजता मी आजचा ब्लॉग स्टार्ट करत आहे. आणि आज आहे आमच्याकडे सानूची लूट आणि कोणाला समजत नसेल तर bornhan म्हणते ते आहे, आणि सोबतच हळदी कुंकवाचा कार्यक्रम. कारण का आम्ही ठरवलं होतं की सानूसाठी पाच वर्ष तरी करायचा आहे म्हणून कार्यक्रम. तर आता सानू तीन वर्ष झाली, म्हणजे सानू जस्ट फर्स्ट वर्षाची होती तेव्हापासूनच आम्ही हे कार्यक्रम करत आहे. तर आता सानू झाली आहे तीन वर्षाची आमची आणि आम्ही आज करत आहे पूर्णपणे. सो फायनली गाई सर्वजण आले होते आणि फायनली आम्ही झाल तयारी झाली होती की सानूच्या लूटची. तर आता सर्व पहिले सर्वात पहिले सानूचं औक्षण वगैरे करून घ्यायचं होतं. तर सर्वात आधी तेजू करत आहे औक्षण तिचंवालं आणि नंतर मग सर्व सात पाच जेवढ्या काही बाया आहेत ते सर्वजण एकेकाने एकेकाने इथे औक्षण करेल आणि त्यानंतर होणार सानूचं bornhan किंवा लूटचं. तर आता सध्याच्या काळात तर सानूला तेजूनी हे केलं आहे आणि ते अंगठी जे सोनं ओवाळून टाकत असते ना, तर ते आहे ते. आणि आई पण करून घेत आहे. आम्ही म्हटलं की म्हणजे कशाला पाच आणि सात बाया, जेवढ्या जणी आहे तिथे तेवढे सर्वांनी ओवाळून घ्या, म्हणजे काही टेन्शन नाही राहत तिथे, म्हणजे सर्वच जणांना ते चांगलं पण वाटतं आणि एक मानाची गोष्ट पण होते. तर म्हणून म्हटलं सर्वांनीच ओवाळा, तर आम्ही काही असं पाच सात बायाचं काही हे ठेवलेलं नाही आहे. आणि सानूला खोकला झाला आहे, त्यामुळे सानू मदतच खोकलून राहिली होती. आणि ह्या आहे जे आमचे की शेजारच्या वगैरे काकू वगैरे आहे, आणि आता सर्व तर शेजारच्याच बाया आहेत तसं आमच्या घरासमोरचे वगैरे आहे. आणि माझा नंबर सर्वात लास्टला लागणार तर तसा नव्हता, पण मी म्हटलं मी पण मम्मी आहे सानूची, तर मी सुद्धा गेली आणि ही करते. आणि ही आहे प्रणाली, माझ्या आत्तो भावाची बायको. तर तीसुद्धा आली होती छान तयारी वगैरे करून. आणि तिची पण मुलगी आहे, पण त्यांनी भाड्याने तिकडे राहते, त्यामुळे त्यांनी करत नाही लूट वगैरे. पण आम्ही सानूसाठी म्हणजे पहिल्या वर्षापासून करत आहेत, आम्ही सो करून राहिले. तर बघा सर्व व्हिडिओ पूर्णपणे ब नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करसाल. आणि ही आहे सजावट, जे की आम्ही सानूच्या बोरनानाची चॉकलेट बिस्किट गोळ्या असं छान प्रकारे डेकोरेशन करून ठेवलेलं होतं. आणि औक्षण अजून पण चालूच आहे. तर औक्षण म्हणजे मी यासाठी व्हिडिओ पूर्णपणे कट नाही केला, कारण मला जेवढ्या बायांनी केलं होतं तेवढं सर्व दाखवायचं होतं. आणि हे दाखवायचं म्हणजे मेन रिझन असं होतं की आज हे बॉटल मी वेळेवरती सजवल्या, डेकोरेट केल्या आणि फायनली नंबर आला माझा. आणि मी इकडे तेजूकडे बघून म्हणत होते की माझा फोटो क्लिक कर सानूसोबत. तर हा तो व्हिडिओ आहे आणि मी सुद्धा सानूचं औक्षण केलं आहे. आता समोरचं पूर्णपणे बघूया की सानूची लूट, आणि खूप मज्जा आली लूटसाठी वगैरे.
आणि मी सानूला ओवाळून राहिली आणि ती किती क्यूटपणे बसून आहे, तर गोड बाई. आणि मी तिला अशी किच्ची देऊन टाकली एक तिथेच. आणि माझं झालं आणि माझं झाल्याच्या नंतर संपले होते सर्व. आणि आता वेळ होती बोरणांची. तर हे वेगळं चॉकलेट गोळ्या आहे आणि ते जे वाटीत लावल्या ते फक्त आम्ही शोसाठी वगैरे ठेवल्या, ते वेगळ्या चॉकलेट गोळ्या आहे, ह्या वेगळ्या जे की सानूच्या अंगावर असे टाकल्या जाणार आहे. चला लुटा सानूला. सर्वजण अशा प्रकारे लुटते. आणि कदाचित हे फक्त महाराष्ट्रामध्ये होते, ऑल इंडियामध्ये नाही होत, कारण का मकर संक्रांती महाराष्ट्रात आहे. तर जे कोणी बाहेरच्या स्टेटमधून वगैरे बघणार आहेत तर त्यांनासुद्धा समजून जाईल की कशा प्रकारे मकर संक्रांत किंवा लूट किंवा बोरनान जे काही म्हणते ते अशा प्रकारे होतात लहान मुलांची आणि पाच वर्षापर्यंतच्या मुलांची. आणि हा हे जे सानूने जे दागिने घातले ते मी वेळेवरती बनवलेले आहे, आधी नव्हते बनवून. आणि ते पण तेजूची नंतर हे होती की बनवायचं आहे म्हणून मग ते वेळेवरती बनवल्या गेले. आणि सानूची लूट झाली आणि सानूने तिथून पळ काढला, कारण का तिलासुद्धा चॉकलेट गोळ्या वगैरे पाहिजे होत्या. आणि ते जिथे सर्व सजून आहे ना ते तिथे आली चॉकलेट गोळ्या खायसाठी. आणि आता चालू होणार होता मेन हळदी कुंकवाचा प्रोग्राम, कारण का सानूची लूट तर झालीच होती आणि सर्व मुलं वगैरे चॉकलेट खाते. आणि ज्या ज्यांना कोणाला चॉकलेट नाही भेटलं तर त्यांच्यासाठी आम्ही परत वेगळे चॉकलेट ठेवले होते की कदाचित मुलांना जर नाही भेटले तर आपल्याला कमसे कम त्यांना दोन दोन तीन तीन चॉकलेट असे देता तरी आले पाहिजे. आणि मग नंतर ज्यांना कोणाला नाही भेटले तर तेजू त्यांना चॉकलेटी वेग चॉकलेट वेगळे देऊन राहिली होती की प्रत्येकाला लूटला आले मुलं तर चॉकलेट सर्वांच्या हाती लागावं म्हणून. तसे आम्ही तसे पण भरपूर टाकले होते, वाटीमध्ये पण भरपूर सारे होते आणि बाजूला पण भरपूर सारे ठेवून होते. तर हे झालं आमच्या छानपैकी. आणि सानू परत जाऊन मस्तपैकी बसली होती. आणि कशी दिसते या ड्रेसमध्ये सानू नक्की सांगसाल. हे स्पेशली याच प्रोग्रामसाठी केलं होतं, ड्रेस शिवला होता. आणि आता चालू झाला आहे तेजूचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर सर्वांना आधी हळदी कुंकू आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून ती आधी तिळगुळ देणार आणि हळदी कुंकू लावणार आणि नंतर मग ती सर्वांना वाण देणार. तर आम्ही वाणामध्ये देव दिले होते ते छोटे छोटाले असे डब्बे आणि डब्याची क्वालिटी वगैरे छान होती, प्लास्टिकचेच होते. आणि ही जी रांगोळी आहे ही मी टाकलेली आहे, तर रांगोळ कशी वाटली नक्की सांगसाल. खूप ए मोबाईल मधून नाव पाहून
लक्ष देऊ द्या दोन तीन मग नंतर सांगतो तुम्हाला.
एक कॉपी करून वहिनी कॉपी करून पास झाल्या,
चिटिंग, नो चिटिंग. हा
एकही नाही, एकही नाही. हा.
कॉपी करून पास झाल्या तुम्ही.
पहा, जे आता जे मी म्हणन ना ते याच्यामध्ये बिलकुल नाही आहे. आता जे मी म्हणन ते याच्यामध्ये बिलकुल नाही आहे.
चला ऐका नाव ऐका, चला
बिलकुल.
हम्म. घ्या.
घ्या नाव.
अंगणात होता राजन, त्याच्यावर टपराचं झाकण, विलासरावांच्या बहिणी खेटरावर राखण.
अरे वा, काय
व्हिडिओ.
मग यांनी काय म्हटलं, एक एक कॉपी नाही, मग मी कॉपी केलीच नाही.
आणि लेकर आमचेवाले. सो गाईज, फायनली आमच्या घरचा हळदी कुंकू वगैरे झालाय. इकडे नित्य आहे आणि हे सांगडी बघा, तिची बिंदी इकडे गेली. तर आणि मी अशी रेडी झाली आहे सिम्पल सिम्पलमध्ये, जास्त काही तयारी वगैरे नाही केली आहे. आणि कसं वाटलं नक्की सांगसाल आमच्या घरचं छोटंसं हळदी कुंकू.
घ्या थांबा त्यांना.
आणि बस, आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करत आहे. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघसाल आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.
घेऊन.